Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये जास्त वयाच्या स्त्रियांनी ड्रेसमध्ये सुंदर दिसण्यासाठी कोणत्या प्रकारचे ड्रेस घालावे याबद्दल टिप्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आपण पंचवीस ते पस्तीस वयामध्ये कोणतेही पॅटर्नचे, कलरचे आणि डिझाईनचे ड्रेस घातले तर ते छान आणि सुंदरच दिसतात. पण जसजसे आपले वय वाढत जाते तसतसे आपल्या लुकमध्येही चेंज व्हायला लागतो. पण अशावेळी महिलांना कोणत्या प्रकारचे ड्रेस घ्यावे याबद्दल कन्फ्युजन होते, गोंधळ होतो. काही महिलांचे वय वाढलेले असले तरी त्या अगदी फिट असतात, तर काही जणींचे वजन वाढलेले आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जास्त वयाच्या स्त्रियांनी जास्त टाईट किंवा हलक्या फॅब्रिकचे ड्रेस घालणे अवॉइड करा, कारण त्यामुळे तुमचा लुक आणखीनच खराब दिसेल. ड्रेस निवडताना कुर्ती विथ प्लाझो सेट तुम्ही निवडू शकता. High neck, full sleeves, three fourth sleeves, boat neck अशा kurtis तुमच्यावर खूप खुलून दिसतात आणि प्रत्येक एज ग्रुपला सूट देखील होतात. रेयॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल. शिवाय कॉटन, खादी, लिनन असे ब्रेथेबल फॅब्रिक तुम्हाला सोबर, क्लासिक आणि स्टायलिश लुक देतात. जर तुम्हाला ब्राईट कलरचे ड्रेस आवडत असतील तर मिनिमम वर्कचे निवडा आणि हेवी वर्कचे ड्रेस घेणार असाल तर ते पेस्टल कलरमध्ये म्हणजेच फिकट कलरमध्ये निवडा, जेणेकरून तुम्ही त्यामध्ये अधिक सुंदर, स्टायलिश आणि ब्युटिफुल दिसाल. लॉंग फ्लेअर्ड kurtis देखील तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला पोट असेल तर अशा कुर्तीजमध्ये तुमचे पोट हाईड होऊ शकते. तसेच मैत्रिणींनो, पॅन्टसोबत तुम्ही शॉर्ट कुर्ती न घालता जर लॉंग कुर्ती निवडला तर तुम्ही अधिक सोबर, क्लासी आणि सुंदर दिसू शकता. डेली वेअरसाठी अशा प्रकारच्या ट्रेंडी इकत प्रिंटच्या kurtis तुम्हाला खूप सुंदर लुक देतील. जर तुम्ही फिट असाल, मॉडर्न असाल तर तुम्ही ट्रॅडिशनल वेअरपासून मॉडर्न, वेस्टर्न वेअर पण कोणतेही आउटफिट ट्राय करू शकता, ज्यामध्ये तुम्ही खूप सुंदर दिसाल. तर मैत्रिणींनो, या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत. या जर तुम्ही फॉलो करून लक्षात ठेवून ड्रेसची निवड कराल तर अधिक स्टायलिश, सुंदर आणि क्लासी दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.